टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या हद्दीत मौजे अरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथे दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास मौजे अरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथील संत सावतामाळी विद्यालयाच्या मैदानावरून कुमार कार्तिक बळीराम खंडाळे, वयवर्ष दहा, राहणार अरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. त्याचं वर्णन रंग गोरा, अंगात नेसण्यास निळ्या रंगाचा हाफ बाहीचा टी शर्ट आणि फिक्कट निळ्या रंगाचा हाफ बरमुडा, त्यावर लाल रंगाच्या पट्ट्या असलेला, उजव्या पायात काळ्या रंगाचा दोरा, पायात काळ्या रंगाची चप्पल, कपाळी लाल रंगाचा गंध लावलेला आहे. हा गावातील जत्रेत खेळण्यासाठी जातो असं सांगून गेला आहे. तो अद्यापपर्यंत मिळून आला नसून त्यास कोणीतरी अज्ञात व्यक्तीनं अज्ञात कारणावरून पळवून नेला आहे असा संशय असल्याची तक्रार पोलीस ठाण्यास प्राप्त असून टेंभुर्णी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर चारशे एकोणीस स्लॅश दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे सदोतीस दोन प्रमाणे दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आलाय. तरी सदर मुलगा दिसतास किंवा ओळख पटतास किंवा काही माहिती प्राप्त होतास टेंभुर्णी पोलीस ठाण्यास कळवण्यास विनंती. संपर्क एक्क्याण्णव बारा बावीस त्रेसष्ट बत्तीस. टेंभुर्णी पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक नारायण पवार, मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट बावन्न अडोतीस एकोणपन्नास आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक गिरीश जोग, मोबाईल नंबर एक्क्याऐंशी एकोणसत्तर पंचावन्न दहा सदुसष्ट.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक नारायण पवार, टेंभुर्णी पोलीस स्टेशन, सोलापूर ग्रामीण जिल्हा. टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथे फिर्यादी नामे हर्षदा बळीराम खंडाळे यांनी दिनांक सोळा सात पंचवीस रोजी टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथे येऊन फिर्याद दिलेली आहे की त्यांचा मुलगा कुमारी कार्तिक कुमार कार्तिक बळीराम खंडाळे, वय दहा वर्षे, राहणार अरण, तालुका माढा, हा दिनांक पंधरा सात पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास मौजे आरण, तालुका माढा, सोलापूर येथील संत साव सावतामाळी विद्यालयाच्या मैदानावर खेळायला गेला होता. संध्याकाळी सहा वाजता खेळायला गेल्याच्या नंतर तो घरी परत आला नाही. त्याचं वर्णन: रंग गोरा, अंगात नेसनीस निळ्या रंगाचा हाफ बाहीचा टी शर्ट, फिक्कट निळ्या रंगाचा हाफ बरमुडा, त्यावर लाल रंगाचा पाट्या पट्ट्या असलेला, उजव्या पायात काळ्या रंगाचा दोरा, पायात काळ्या रंगाची चप्पल, कपाळी लाल रंगाचा गंध लावलेला आहे. हा गावातील जत्रेत खेळण्यासाठी जातो असे सांगून गेला आहे. तो अद्यापर्यंत मिळून आलेला नाही. त्याचा शोध घेतला असता मिळून आला नाही. त्यावरून पोलीस स्टेशन टेंभुर्णी येथे भादवी सॉरी न्याय भारतीय न्यायसंहिता कलम एकशे सदोतीस दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा अधिक तपास ए पी I जोग करत आहेत. तरी सर्व जनतेला मी आवाहन करत आहे की सदर वर्णाचा मुलगा कोठे जर मिळून आला तर आमचा मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट बावन्न अडतीस एकोणपन्नास तसेच तपासी अंमलदार ए पी I जोग यांचा मोबाईल नंबर एक्क्याऐंशी एकोणसत्तर पंचावन्न दहा सदुसष्ट या नंबरवर कळवण्यास विनंती आहे. जय हिंद.
प्रतिनिधी धनंजय काळे.